रस्ता झाला पण पूल नाही. ठेकेदाराच्या मनमानीने आदिवासी शेतकऱ्यांना मरणयातना. वागदे. नवापूर तालुक्यातील वागदे ते भौली दरम्यान उन्हाळ्यात लाखो रुपये खर्चून रस्ता तयार करण्यात आला, पण या रस्त्यावरचा अत्यावश्यक पूल अद्यापही अपूर्णच आहे. गुजरात ते महाराष्ट्राला जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असतानाही ठेकेदार आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आदिवासी शेतकऱ्यांची अक्षरशः मरणयातना सुरू आहे. शेतकऱ्यांचे हाल, शेती अडचणीत. वागदा, करंजाडी, बोरचक या गावातील शेतकऱ्यांची शेती पुलाच्या पलीकडे आहे. पुलाशिवाय शेतात जाणे म्हणजे जीवावरचा खेळ. उन्हाळ्यात रस्त्याचे काम करताना पूल डावलला, आता पावसात ओढे भरल्यावर या शेतकऱ्यांना शेतात जाता येणार नाही. पीडब्ल्यूडी विभागाने तीन ते चार वेळा चौकशी करून पूल जागेवरच राहिला. ठेकेदाराच्या फाईलमध्ये मात्र सर्व काही पूर्ण दाखले दाखवले जात असल्याचा संशय ग्रामस्थ व्यक्त करत आहे. या हंगामात शेतीच करता येणार नाही. गावकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढते. जर दोन तीन दिवसात पुलाचे काम सुरू झाले नाही तर हंगामात पेरणी होणार नाही. शेतकरी म्हणतात, आमची पोरं पोरी उपाशी राहतील. शेती नसेल तर खायचं काय? माणुसकीचा गळा घोटणारे हे काम थांबवणार कोण? ग्रामस्थांनी शासन प्रशासनाला पुन्हा एकदा जोरदार इशारा दिलाय. ठेकेदाराने माणुसकीचा गळा दाबलाय, आता आम्ही गप्प बसणार नाही. पूल न झाल्यास आंदोलन अटळ आहे. कुठे आहेत संबंधित अधिकारी? कुणाकडे दाद मागायची? पूल झाला नाही तर या रस्त्याला अर्थच काय? पावसात शेतकरीच नाही तर शासनाच्या योजना कशासाठी? हा रस्ता फक्त दाखवायचा आहे का की खरंच आदिवासींच्या शेतीसाठी वापरायचा? हे प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्याला छळत आहे.
ओ वागदा बोलो हाय वागदा ते नसरपूर टाकली सायला लोक जाणार रस्तो आहे. ये रस्ता वे आम्हा ब्रिज दोस्त ये रस्ता ब्रिजा जरूरत आहे. ब्रिज ना म्हणलं ते खातर आम्हाला खूप अडचण આવી રહેલી आहे. आज आम्हा खेताम जाणारा किंवा रस्ता लांब जाऊन रस्ता वाला हाली हाले खूप अडचण આવી गेली आहे. का ओलो आहे की આવી जाय पाय पडे त्या टायमाला पाय पडी जाय होतो तो ओलो आहे आम्हाला उता तो नाही केडाल उतनु संधी ना मिळती किंवा वाहन काढणं ना फोडचे फुटली आहे बेन जागे फुटली आहे फोडच्या ती फोडती त्या मतदान था की केडाल उतनु हिम्मत ना चालती है. तो प्रशासन ही ब्रिज महार महार बनाय ना सरकार आके काम सबका साथ है सबका विकास है नहीं काई विकास ना है आम्हा ही काय वखो की रहेला है.
आता पब्लिक उभी रही कटे गाडी आहे.
आणि चार पाच वार इंजिनियर આવે ની મોજમાપ की गेला पण त्या रस्ता ही काय ब्रिज बणी ना रहेला है. प्रशासन वाजे लक्ष दांदो जे स्थानिक नेता मंडळी बी लक्ष दांदो जे ही ब्रिज बना दो जे होती आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.
विकास वळवी, NazarbaazNews, मरोड.